महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी आणि बारावीच्या एकवीस लाख विद्यार्थ्यांच्या निकालाबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. खरे तर दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा झाल्यानंतर आता लाखो विद्यार्थ्यांच्या नजरा निकालाकडे लागल्या आहेत. दहावी आणि बारावीचे विद्यार्थी तसेच त्यांचे पालक दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षांच्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान आता बोर्ड परीक्षेच्या निकालाच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून दहावी आणि बारावीच्या निकालासंदर्भात अनेक बातम्या समोर येत आहेत. आज दहावीच्या I C S E बोर्डाचा निकाल जाहीर झाला. यानंतर महाराष्ट्र राज्य बोर्डाचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशातच आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बारावी आणि दहावीच्या निकालाची तारीख जाहीर केली आहे. राज्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दहावी आणि बारावीच्या निकालाची तारीख ठरली असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. बारावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अकरा मार्च तर दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत पार पडली. सर्व शिक्षकांनी बोर्डाने दिलेल्या वेळेत उत्तरपत्रिकांची तपासणी केली. आता निकाल छपाई सुरू होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. यापूर्वी पंधरा मे दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत दहावी बारावीचा निकाल लागणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यानंतर आता अकरा मे पर्यंत बोर्डाचा निकाल पूर्ण होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यानुसार बारावीचा निकाल तेरा किंवा चौदा मे रोजी तर दहावीचा निकाल सोळा मे पूर्वी जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या सर्व उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण झाली. आठ दिवसात गुणांची अंतिम पडताळणी पूर्ण होईल. बारावीचा निकाल तेरा किंवा चौदा मे तर दहावीचा निकाल पंधरा किंवा सोळा मे रोजी जाहीर होईल. या संदर्भातील घोषणा शिक्षण मंत्री लवकरच करतील असं पुणे विभागीय मंडळाचे अध्यक्ष औदुंबर उकिरडे यांनी सांगितले आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपला T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.